तुम्ही आता उपोषणाला बसले होते आता तुम्ही उपोषण कुठल्या मुद्द्यावर सोडताय कुठलं तुम्हाला कुठले कुठले आश्वासन दिलेत आता त्याची माहिती द्या मे तीन बारा दोन हजार चोवीस पासून आज आठवा नववा दिवस आहे मूळ माझ्या ज्या मागण्या होत्या दोन वर्षापासून मूळ बेस इथलाच होता त्यातल्या काय मुद्द्याचे आपणाला कागदपत्र उद्या दोन वाजेपर्यंत आणि भ्रष्टाचाराच्या हो बाबतीत ते गटार बांधकाम त्या बाबतीत उद्या दोन वाजेपर्यंत स्वतःहून पाहणी करून त्याचा अहवाल आणि त्या कारवाई आहे आणि काय मुद्दे आपणाला घेतलेले होते ते उद्या आपल्याला दोन वाजेपर्यंत आपल्याला देत आहेत देत यांनी आता त्या पत्राच्या आपल्या ज्या काय मागण्या मागण्या होत्या त्यातल्या काय सत्तर टक्के मागण्या उद्याच्या चार दोन तारीख दोन उद्या दोन वाजेपर्यंत सॉल करीत आहेत आणि त्याच बेसवर हो बारशीचे डुएसपी धनवडी साहेब वया वया पोलिटिशियनचे पोलीस उपनिरीक्षक मोरे साहेब तुमच्या सगळ्याच्या समोर मी अमरून उपोषणा सोडित आहे अगोदर पण आपण चार वेळेस उपोषण केले तेव्हा पण आपल्याला काय शोषण दिली होती त्या आश्वासनाची पूर्तता झाली का आपणाला मी पंचवीस आठ दोन हजार बावीस पासून आज ताय चार उपोषण केली त्यांच्या वरिष्ठाकडे बी के मागणी केली वरिष्ठांनी बी आज, का आज त्याकडे कागद दे नाही आणि आज त्याच नी कशाच्या मी पुन्हा त्याच विषयासाठी हिथेच असलेलं मूळ बेस ह्या ही ग्रहित धरून त्यातलीच मला काय कागद मला न मिळाल्यामुळेच मी आज तीन बारा दोन हजार दोन हजार चोवीस पासून उपस्थित बसलो पण आजली त्यातली काय पूर्तता मला अधिक करून देतो म्हणले ती बी उद्या दोन चार आणि एक त्यात बी माझं नाही समाधान झालं तर मात्र ह्या मला दिलेल्या लबाडीच्या विरोधात मी उद्या वरिष्ठाकडे यांच्या विरोधात करणार कर आहोत हे तितकेच कराषणकर्ते उपोषणकर्ते संपतराव धंडे यांनी नगरपालिके नगरपंचायतीकडे ज्या मागण्या केल्या होत्या त्या मागण्याच्या अनुषंगाने त्यांचं जे उपोषण होतं ते सोडवण्यासाठी आम्ही प्रशासनाच्या वतीनं माननीय डी वाय एस पी नालकुल साहेब माननीय पोलीस निरीक्षक मोरे साहेब आणि मी नगरपंचायत मुख्याधिकारी यांना त्यांना आम्ही त्यांना विनंती केली त्या विनंतीला मान देऊन त्यांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद देऊन जी कर्मचाऱ्यांची व्यक्तिगत माहिती आहे ती सोडून बाकीची सर्व माहिती देण्याबाबत आम्हीही त्यांना तसं विनंती केली आणि त्यांनी त्या ते विनंतीला मान देऊन तसा पर्सनल माहिती सोडून बाकी सगळी माहिती त्यांना देण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याला ते त्यांची मान्यता आहे तीन त्यांचे तीन महत्वाचे मुद्दे होते ग्रामपंचायत कलीन झालेली विकास कामे नगरपंचायत कलीन झालेली विकास कामे त्याच्यानंतर इथं जे आस्थापनावरचा समावेशनाचा विषय असे महत्वाचे तीन मुद्दे त्यांचे आहेत की ज्याच्यामध्ये बाकीचे मुद्दे उपघटक त्याच्यामध्ये निर्माण होतात मग ते संपूर्ण उपघटक जे आहेत त्या अनुषंगाने एक ते पाच मुद्दे बनवलेले आहेत त्यांचा ब्रीप जो आहे संक्षिप्त आम्ही त्यांना आता त्याचं उत्तर देतो आहोत आणि त्या संक्षिप्त उत्तराच्या अनुषंगाने डिटेल्स उद्यापासून त्याची आम्ही कार्यवाही सुरू करत आहोत